नमस्कार, let's cook with JDमध्ये मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत घरच्या घरी तूप कसं बनवायचं आहे. तर saipasun loni आणि लोण्यापासून तूप कसं बनवायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघू शकता इथे किती छान असं तूप आपलं बनवून तयार आहे. अगदी रवाळ आणि परफेक्ट असं तूप आपण घरच्या घरी देखील बनवू शकतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे 10 दिवसाची जमा केलेली साय जी आहे ती घेतलेली आहे. रोजच्या दुधावरची थोडी थोडी साय जी आहे ती एका भांड्यामध्ये मी फ्रीजमध्ये साठवलेली होती. तर ती साय आता मी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर इथे मी पूर्ण साय या बाउलमध्ये काढून घेत आहे. थोडंसं खोलगट आणि मोठं भांडं आपल्याला इथे घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला फिरवताना सोपं जाईल. तर इथे संपूर्ण साय जी आहे ती मी इथे काढून घेतलेली आहे. तर आता ही साय मी फेटून घेणार आहे. इथे मी विस्करच्या मदतीने अशी साय फेटून घेणार आहे. एकाच दिशेने आपल्याला सतत असं फिरवत राहायचं आहे. इथे तुम्ही चमच्याचा देखील वापर करू शकता, तुम्हाला जे सोपं पडेल त्यानुसार. तर आता 2 ते 3 मिनटं आपण ही साय अशी चांगली फेटून घेणार आहोत. तर मध्ये मध्ये आपल्याला अशी साय जी आहे ती झटकून घ्यायची आहे. तर इथे 2 ते 3 मिनटं आपली झालेली आहेत. आता परत आपल्याला अजून थोडा वेळ ही साय फेटून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे साय आता थोडीशी पातळ व्हायला लागलेली आहे आणि साईचा कलर देखील आता चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. तर 3 ते 4 मिनटं फिरवल्यानंतर बघू शकता यामध्ये थोडे थोडे आपल्याला ग्रॅन्युअल्स दिसायला लागलेले आहेत आणि आता साईचं टेक्स्चरसुद्धा बदललेलं आहे. थोडीशी क्रीमी क्रीमी झालेली आहे साय अशाप्रमाणे. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून घेणार आहे. तर इथे मी थंड पाणी वापरलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि परत आपल्याला एकाच दिशेने अशी फेटून घ्यायची आहे. तर पाणी घातल्यामुळे आपलं loni वेगळं व्हायला मदत होते. तर बघू शकता थोडं पाणी घालून फेटून घ्यायचं आणि परत थोड्या वेळाने परत थोडंसं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. तर आता इथे लोण्याचे गोळे देखील बनायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे आता मी परत इथे पाणी घातलेलं आहे. तर बघू शकता लगेच पाणी घातलं की वर असं loni दिसायला लागते. तर आता परत आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही थंडच पाणी वापरायचं आहे किंवा तुम्ही बर्फाचे खडे देखील वापरू शकता. तर बघू शकता इथे आपलं संपूर्ण लोणी जे आहे ते वेगळं झालेलं आहे अशाप्रमाणे. तर आता हे पूर्ण लोणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तर बघू शकता अशाप्रमाणे हे जे लोणी आहे ते मी इथे काढून घेणार आहे. पूर्ण असा लोण्याचा गोळा आपल्याला हातावरती घेऊन त्याला थोडंसं असं प्रेस करत त्यामधलं संपूर्ण जे एक्स्ट्राचं दूध आहे ते काढून घ्यायचं आहे. अशाप्रमाणे बघू शकता किती छान आपलं लोणी निघलेलं आहे. आणि आता मी हे दुसऱ्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. तर हे लोणी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे संपूर्ण लोणी मी काढून घेतलेला आहे. हवे तर तुम्ही हे दूध चाळून देखील घेऊ शकता, पण इथे लोणी काही शिल्लक राहिलेलं नाही, तुम्ही बघू शकता. तर आता या भांड्यामध्ये मी अजून पाणी टाकून स्वच्छ हे लोणी धुवून घ्यायचं आहे 2 ते 3 वेळा. यामध्ये अजून देखील दुधाचं प्रमाण शिल्लक राहतं, त्यामुळे आपल्याला लोणी स्वच्छ धुवावं लागतं, नाहीतर मग तुपाचा वास येतो आणि जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे लोणी जे आहे ते स्वच्छ पाणी निघेपर्यंत धुवून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे पाण्याचा रंग दुधासारखा दिसतोय, म्हणजे अजून आपल्याला लोणी 1-2 वेळा धुवून घ्यायचं आहे. तर अशाप्रमाणे हातावरती यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपण लोणी धुवून घेणार आहोत. तर बघू शकता घरच्या घरी अगदी सहज आपण मार्केटसारखं तूप बनवू शकतो. खूप जास्त पसाराही करण्याची गरज नाही आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण लोणी तयार करू शकतो. तर अशाप्रमाणे मी 2 ते 3 वेळा लोणी इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि होईल तितकं यामधलं पाणी जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे.
आता हा संपूर्ण आपला लोण्याचा गोळा बनवून तयार आहे. आता ज्या भांड्यामध्ये मी साय घेतली होती त्याच भांड्यामध्ये मी हे लोणी टाकलेलं आहे. तर बघू शकता जितकं आपली साय होती तितकंच लोणी बनवून तयार आहे. तर आता लोण्यापासून तूप बनवायची प्रोसेस आपण इथे चालू करूयात. त्यासाठी मी इथे जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये संपूर्ण लोणी जे आहे ते टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवू शकता. आता इथे लोणी जे आहे ते पूर्ण मेल्ट झालेलं आहे. तर आता मी इथे गॅसची फ्लेम एकदम कमी केलेली आहे आणि मंद गॅसवर आपल्याला तूप जे आहे ते कडून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये असं सतत हलवत राहायचं आहे. तर बघू शकता इथे पूर्ण आपलं तूप बनवून तयार झालेलं आहे. आणि आता यामध्ये मी 2 विलायची जे आहेत ते कुटून घातलेले आहेत. तुम्ही यामध्ये तुळशीचे पान किंवा खाऊचे पान देखील घालू शकता, त्यामुळे तुपाला एक छान सुगंध येतो. आता गॅस बंद झालेला आहे तरीसुद्धा तूप जे आहे ते एकदम गरम आहे, असं त्याचं उकळणं सुरूच आहे. तर आता पूर्ण गार करून घेतलेलं आहे मी आणि चाळणीने आता मी एका भांड्यामध्ये गाळून घेणार आहे. मस्त असं तूप आपलं बनून तयार आहे. घरभर असा वास पसरलेला आहे. अगदी सुवासिक असं तूप आपलं बनून तयार आहे. तर इथे मी संपूर्ण तूप गाळून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. तर आता थंड झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीचं मी तुम्हाला दाखवते तुपाचं टेक्स्चर कसं आलेलं आहे. अगदी मार्केटसारखं तूप बनून आपलं तयार आहे. बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि किती रवाळ असं तूप आपलं बनलेलं आहे. तर बघू शकता इथे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा.